श्रावणी माऊली, श्रावणी माऊली, आम्ही मूर्तीच्या पाठीमागे उभे आहोत दोन्ही जणी.
रामकृष्ण हरी माऊली. मी आता आहे वारकऱ्यांना सर्वात जास्त आनंद देणारा जो क्षण तो म्हणजे सासवडचा दिवे घाट आणि याच दिवे घाटातून संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची जे पालखी येते दिवे घाटातून प्रवास करते ते सासवडच्या दिशेने. सासवडचा घाट जो आहे तो वारकऱ्यांसाठी सर्वात आनंदाचा क्षण मानला जातो आणि वारकरी जे वर्षाची जे वाट बघतात ते याच क्षणासाठी की सासवडचा दिवे घाटामध्ये जो आनंद मिळतो, जो वर्षाचा जो थकवा आहे तो याच ठिकाणी निघतो आणि सासवडचा दिव दिवे घाटाचा जो प्रवास आहे तो प्रत्येक वारकऱ्याचा स्वप्न असतं. तर सासवडच्या दिवे घाटामध्ये प्रत्येक वारकरी हा सुख दुःख आणि सर्व घर घरचे आपले ज्या अडचणी असतील त्या घरीच सोडून या क्षणामध्ये या प्रवासामध्ये आनंद घेण्यासाठी आणि हरिनामाचा गजर करण्यासाठी याच ठिकाणी येत असतो. तर आपण पाहू शकतात माझ्या मागे जो वारकरी आहे तो किती उत्साहित आहे आणि आता जी माऊली ज्ञानेश्वर महाराजांची जी पालखी आहे ती सासवडमध्ये जाण्यासाठी आता हाच तो दिवे घाट आहे तो पार करणार आहे. या दिवे घाटामध्ये जर आपण आले नसाल तर नक्की या आणि जी माऊली ज्ञानेश्वर महाराजांची जी पालखी आहे त्यामध्ये सहभागी व्हा. जो आनंद आहे तो स्वर्गापेक्षाही अनंत आहे, त्याची आपण कुठेही कल्पना करू शकत नाही. तो आनंद या वारीमध्ये मिळतो. तर जास्त वेळ न घेता चला आता आपण आपल्या सासवडचा जो दिवे घाट आहे तो पार करूया आणि प्रत्येक क्षणाचा तिथला जो आनंद आहे तो मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करणारच आहे. पण त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला सुरुवात करूया आजच्या नवीन ब्लॉगला.
वरतून पाऊस चालू आहे, खालती चिखल आहे, आपण पाहू शकता. ट्रॅफिक गाड्यांची जे वारकऱ्यांच्या ज्या गाड्या आहे त्या गाड्या ट्रॅफिक जॅम झालेली आहे. हाच तो सोहळा पाहण्यासाठी जे माझे वारकरी आहे ते लाखोच्या संख्येने येथे उपस्थित असतात, ते म्हणजे सासवडचा दिवेघाट. आणि माझ्या मा-, पाठीमागे जी बघताय आपण जे विठ्ठलाची आयकॉनिक मूर्ती, आता थोड्याच वेळात येथे दिवे घाटामध्ये माऊलींचं आगमन होईल. त्यापूर्वी पाहू शकता आपण लाखोच्या संख्येने येथे भाविकांची उपस्थिती आहे. माऊली यांचं आगमन झालेलं आहे. माऊली सासवडच्या दिवे घाटामध्ये दाखल झालेले आहेत. जय श्री. आपण पाहू शकतात की एक दोन तीन चार पाच सहा सात सात या मानाच्या ज्या बैलजोड्या आहेत त्या लावलेल्या आहे माऊलीच्या रथाला.
मी मम्मी बोलते. विठ्ठल मूर्तीच्या पाठीमागे मी बसलेली आहे. आनंद बारी, आनंद रेवानंद बारी.
उमेश पांढरे आणि सुहास भोसले आपणास विनंती, आपण माईकशी संपर्क साधा. संस्कृतीताई आपणही या ठिकाणी माईकशी संपर्क साधा. राजू शेठ पलंगे आपल्या या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
पोलीस बांधवांना विनंती आहे, कृपया सहकार्य करायचं आहे आणि सर्व उपस्थित भाविकांना मनपूर्वक विनंती करेल, कृपया आपण कोणीही काही गडबड न करता त्या ठिकाणी जाऊन ज्ञानोबारायांच्या पालखीचे दर्शन करायचे आहे. कृपया सहकार्य करायचे सर्वांनी. काजल मधुकर मस्के, काजल मधुकर मस्के, कृपया आपण माईकशी संपर्क करावा.
सचिन काळे पोलीस मित्र संघटना कृपया हार आणून द्यायचे. सचिन काळे पोलीस मित्र संघटना आणि सर्व भाविकांना विनंती आहे, कुणीही चेंगराचेंगरी करायची नाही. आपण सर्वांनी शिस्तीमध्ये ज्ञानोबारायांच्या पालखीचं दर्शन घ्यायचं आहे. आणि
मंडळी, ज्ञानेश्वर माऊलींचं जे आगमन आहे ते दिवे घाटातून आता झालेलं आहे. तर आपण सर्वांनी दिवे घाटात जे माऊलींचं जे आहे ते दर्शन घेतलेलं आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. जय हरी माऊली.